नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांना हा पडलेला प्रश्न आहे की तुरीची लागवड करत असताना गोदावरी वाण निवडावा की बीडीएन 711 वाण निवडावा, कारण की दोन्हीही वाण अत्यंत तुल्यबळ आहेत. दोन्हीही वाणांच्या लागवडीमुळे शेतकऱ्यांमध्ये आर्थिक सुबत्तता येण्यास मदत झालेली आहे आणि बरेच शेतकरी हे तूर लागवडीकडे या दोन वाणांमुळे गेलेले आहेत. त्यामुळं या दोन्हीपैकी कोणता वाण निवडावा हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं सर्वांनीच गोदावरीच या वाणाची लागवड करावी का किंवा सर्वांनीच बीडीएन 711 या वाणाची लागवड करावी का, तर नाही. तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आहे बीडीएन 711. हा जो वाण आहे हा ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता नाही किंवा कोरडवाहू जमीन आहे, मध्यम ते हलकी जमीन आहे, अशा जमिनीच्या ठिकाणी अशी जमीन असणाऱ्या शेतकरी बांधवांनी बीडीएन 711 या वाणाची निवड करायची आहे. हा वाण देखील 150 ते 155 दिवसात तयार होतो आणि या वाणाचे उत्पादन 16 ते 18 क्विंटल प्रति हेक्टरी आहे. त्याचप्रमाणे हा वाण देखील मर व वांज रोगास प्रतिकारक आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यांच्याकडे हलकी ते मध्यम जमीन आहे, कोरडवाहू परिस्थिती आहे, अशा शेतकरी बांधवांनी बीडीएन 711 या वाणाची निवड करावी. तर गोदावरी हा जो काही लोकप्रिय वाण आहे, ज्यामुळे मागील 1-2 वर्षामध्ये शेतकऱ्यांनी विक्रमी उत्पादन घेऊन त्यांच्या आर्थिक त्यांना फायदा झालेला आहे. हे वाण कोणी निवडावं, तर ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे आणि भारी जमीन आहे, संरक्षित सिंचनाची व्यवस्था उपलब्ध आहे, अशा शेतकऱ्यांनी गोदावरी या वाणाची निवड करायची आहे. गोदावरी वाणाचे वैशिष्ट्य काय आहेत, तर हा जास्त उत्पादन देणारा वाण आहे, दाण्याचा रंग पांढरा आहे, 160 ते 165 दिवस या वाणाचा कालावधी असून मर व वांज रोगास प्रतिकारक आहे आणि अधिक उत्पादनक्षम, फुलांचा रंग फिकट आहे आणि याची शिफारस महाराष्ट्रासाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी या दोन्हीपैकी वाण निवडत असताना ज्या शेतकरी बांधवांकडे सिंचनाची उपलब्धता नाही, मध्यम ते हलकी जमीन आहे, अशा शेतकऱ्यांनी बीडीएन 711, तर ज्यांची जमीन भारी आहे आणि सिंचनाची व्यवस्था ती करू शकतात अशा शेतकऱ्यांनी गोदावरी या वाणाची निवड करावी. धन्यवाद.